म्हसरूळ येथे तरुणाची संशयातून हत्या. म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीत संशयातून तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास पेठ रोडवरील अश्वमेघ नगर परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी समाधान बंडू गोऱ्हे, वयवर्ष 37, व्यवसाय भाजीपाला व्यापार, राहणार गजबक्र नगर, पेठ रोड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते जेवणानंतर घराबाहेर फिरत असताना त्यांच्या घराजवळ मित्र रवी संजय उशिले, वयवर्ष 23, राहणार हरिहर नगर, पेठ रोड याच्याशी ते गप्पा मारत उभे होते. त्याचवेळेस गल्लीत राहणारे आरोपी ओम गवळी, वयवर्ष 18, संतोष गवळी, वयवर्ष 37, दोघे राहणार गजबक्र नगर, RTO ऑफिसजवळ, पेठ रोड यांनी रवी उशिले याच्यावर हल्ला केला. आरोपी ओम गवळी यांनी चॉपरने तर आरोपी संतोष गवळी याने लाकडी दांडक्याने रवी उशिले यांच्या पाठीवर, पोटावर, डोक्यावर जोरदार वार केले. बहिणीशी संबंध असल्याच्या संशयातून हा हल्ला करण्यात आल्याचे तपासात निष्पन्न झाले असून गंभीर जखमी अवस्थेत रवी उशिले यांचा मृत्यू झाला आहे.